Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
संदीपजी, जरा तुम्ही पुढे स्वागत तुझं राहिले.
संदीप या, संदीप.
नाही नाही, काही गरज नाही. नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
हा.
दादा, आज दिवसभर तुम्ही काय दौरा का कशा प्रकारे तुमचा दौरा होता आज?
लोकसभेच्या निवडणुका घोषित झाल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये सोळा पक्ष मिळून महायुती आहे. या महायुतीतल्या सगळ्या पक्षांचा समन्वय जर झाला तर खूप मोठं मिरॅकल, खूप मोठं आश्चर्य घडणार आहे. आणि त्यामुळे आम्ही आज बारामती लोकसभा मतदारसंघातल्या सहा विधानसभांचे प्रत्येकी पन्नास अशा तीनशे जणांचा एक मेळावा केला, ज्या पन्नासमध्ये त्या त्या विधानसभांमधले बी जे पीचे सात आठ, शिवसेनेचे सात आठ, राष्ट्रवादीचे सात आठ अशा प्रत्येक पक्षाचे एक दोन एक दोन एक दोन मिळून तीनशे जणांची बैठक झाली. आणि पुढचा जवळजवळ दोन महिन्याचा कालावधी आहे. आपली निवडणूक सात मेला आहे. त्याच्यामध्ये काय करावं आणि काय करू नये, प्रचार कसा करावा, आपापसातला समन्वय कसा ठेवावा, एकमेकाबद्दल चुकीची मतं करू नयेत, वेळेत बोलून मोकळं व्हावं, असा जिंकण्याच्या दृष्टीने समन्वयाच्या भाषणं, चर्चा, काही गाईडलाईन अशी झाली.
बारामती लोकसभा मतदारसंघ गेली तीन वेळेस जिंकण्याच्या तयारीत आता टप्प्यात आलेला आहे. अबकी बार कमळ अशा प्रकारची घोषणा मागच्या निवडणुकीत आपण केली होती. बारामतीत मुक्काम ठकला होता. यावेळेस मात्र घड्याळ पुढे आलेला आहे. मग कशा प्रकारे हे सगळ्यांची गोळाबेरीज आपण करणार आहात?
असं आहे की गेल्या वेळेला सुद्धा पाच लाख एकतीस हजार मतं आम्हाला मिळाली. पडली कमी किती मतं, तर एक लाख तीस हजार कमी मतं पडली. त्यांना सहा लाख साठ हजार मतं मिळाली. निवडणुकीच्या भाषेमध्ये पासष्ट हजार आम्हाला कमी पडली. म्हणजे पासष्ट हजार मतं तिकडची इकडे आली असती की मॅच झालं असतं. पण शेवटी निवडणुकीमध्ये एक मताने सुद्धा पराभव पराभवच असतो. आता त्या पाच लाख एकतीस हजार मताला कुठेही धक्का न लागता, चला शिवसेना सगळी बरोबर नाही आली, त्यांची एक पन्नास हजार मतं वजा करा, तर ती पन्नास हजार मतं वजा केली तर आम्ही जाऊ चार पाच लाख एकतीसवरून चार लाख ऐंशी ब्याऐंशी हजार.
अजितदादा राष्ट्रवादीतून दोन एक लाख मतं ते घेऊन बाहेर पडले असते, म्हणजे असं म्हणणं त्यांचं अंडर एस्टिमेशन आहे.
किमान
पण असा दावा आहे शरद पवारांचा की त्याच्याबरोबर माणसं बाहेर नाही पडली. आज तर मला इतके माझे नगरसेवक भेटले बारामतीमध्ये, इतके झेडपी मेंबर भेटले, पण तरी मी मान मानतो की दोन लाख मतं घेऊन बाहेर पडले. तर तिकडची सहा लाख साठ हजार ते दोन लाख कमी झाली म्हणजे चार लाख साठ हजार झाली. आमची दोन लाख वाढली तर आमची झाली चार ब्याऐंशी आणि दोन सहा ब्याऐंशी झाली. इतका हा सोपा विजय आहे. तर आमची पाच लाख एकतीस हजार मतं कमी होण्याचं काही कारणच नाही. उलट मधल्या काळामध्ये कितीतरी नवीन लोक, म्हणजे आता जालिंदरजी कामटे जे मागच्या लोकसभेला नव्हते, ते त्याच्यानंतर चार महिन्याने आले, आता आमच्याबरोबर आहेत, एका जिल्हा परिषद अध्यक्ष होते. माजी पुरंदरचे आमदार अशोकजी मागच्या वेळेला नव्हते, आता आले. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे, पाच वर्षामध्ये मोदीजीने इतकी मिरॅकल्स, विकासाचे इतके विषय राबवले की सर्वसामान्य माणूस म्हणतो की तुमचा अजित पवार, शरद पवार आणि घड्याळ आणि कमळ आम्हाला काय माहीत नाही, आम्हाला मोदींना विजयी करायचा. तर ह्या सगळ्याची वा plus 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 मतं मी धरतच नाही आहे. मी साधं अंकगणित दाखतोय. पाच लाख एकतीस हजार, शिवसेनेची पन्नास हजार नाही एक लाख कमी झाली, चला याच्यापेक्षा जास्त मतांचा काही त्यांनी दावाच करू नये. तर चार लाख एकतीस हजार, दोन लाख जोडली तर सहा लाख एकतीस हजार, दोन लाख कमी झाले तर चार लाख साठ हजार. इतकं विजयाचं सोपं गणित आहे.
अबकी बार चारशे बार, अबकी बार चारशे बार आपण जी घोषणा केली, नेमकं चारशेची अपेक्षा कशासाठी ठेवली तुम्ही?
बारामती बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये
नाही नाही असं आहे की देशभरामध्ये जेवढे म्हणून सर्वे होत आहेत ते सर्वे हे मान्यच करतायत. काल सर्वे आला की तो चारशे अकरा जागांचा आला, ते तर चारशे पार म्हणताय, ते चारशे अकरा आला. पंच्याऐंशीला राजीव गांधी इंदिरा गांधींच्या हत्येनंतर पंतप्रधान झाले, त्यांना चारशे जागा मिळाल्या. त्यानंतर अटलजींसहित कोणालाही दोन हजार चौदापर्यंत एका पक्षाला दोनशे बहात्तर नाही मिळाले, चौदाला एका पक्षाला दोनशे ब्याऐंशी मिळाले, एकोणीसला एका पक्षाला तीनशे तीन मिळाले. आता ही जी चढती कमान आहे त्याच्यामध्ये चोवीसला चारशे क्रॉस होणं काही अवघड नाही आहे.
सुनेत्रा पवार यांना उमेदवारी देऊन कमळ बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये फुलणार का?
असं आहे की कमळ म्हणजे चिन्ह फुलण्याचा काही विषय नाही. आमचं जे ध्येय आहे की ज्या शरद पवार साहेबांनी महाराष्ट्राचं नुकसान केलं, लोकशाहीचा खून केला, दोन हजार एकोणीसला लोकांनी विजयी केलं होतं भारतीय जनता पार्टी शिवसेनेला. आज ते स्वतःचं घर फुटल्याबद्दल आणि शिवसेना फुटल्याबद्दल लोकांपुढे सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करतात. पण मूळ तर शिवसेनेला अख्खी शिवसेना म्हणजे आम्ही तर निम्मी निम्मी फोडली, तुम्ही अख्खी शिवसेना पळून घेऊन गेलात आणि लोकांनी दिलेल्या मताचा अनादर केलात, त्यातून महाराष्ट्राचं मोठं नुकसान झालं. चौदा ते एकोणीस ज्या वेगाने देवेंद्रजी या महाराष्ट्राचा विकास करत होते, अनेक पाण्याचे प्रोजेक्ट्स पूर्ण झाले, म्हणजे धरणं पूर्ण पूर्ण झाली, रस्ते पूर्ण झाले, कितीतरी नवीन योजना, मराठा आरक्षण त्या काळात मिळालं, टिकवलं. त्या सगळ्याला खीळ बसली कोणामुळे? तर एकट्या पवारसाहेबांनी काँग्रेसला आणि शिवसेनेला एका अर्थाने चॉकलेट दाखवलं की या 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 आपलं सरकार बनवलं. तर याचा शेवटी राजकारणामध्ये हिसाब किताब तर पुरा करावाच लागतो ना.
कॅडबरी उमेदवार ज्यावेळी पक्षात प्रवेश करतायत,
मतदारांना तुम्ही काय आवाहन करू इच्छिता?
मतदारांना Modi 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 Modi.
Cadbury theme Cadbury theme काय आहे? ज्यावेळी पक्षामध्ये प्रवेश होतोय, आता नवीनच आम्ही आता बघितलं की कॅडबरी दिल्या जातात, ही कॅडबरी थीम मागचं क- काय कारण आहे?
ही कॅडबरी हा माझा फंडा आहे की पुष्पगुच्छ पुष्पगुच्छ दिला तर तो मी गाडीतून ते घेऊनच जात नाही. मी अतिशय स्ट्रिक्टली ठरवलं की एकही पुष्पगुच्छ मी गाडीतून येणार नाही, खराब होतो. मग काय मी म्हणतो, आता फोटो काढायला जा घरी घेऊन. कॅडबरी लगेच खाता येते, पार्टीचं काम करायला ताकद वाढते.